सांगली मराठा समाजाला कुणबी दाखला देऊन आरक्षण द्या, अन्यथा कोर्टात सरकारविरोधात याचिका दाखल करू, असा इशारा मराठा स्वराज्य संघ महाराष्ट्राच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष महादेव साळुंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान जिल्ह्यातील नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी राज्य प्रवक्ते संतोष पाटील, गजानन पाटील तासगाव तालुका अध्यक्ष, आत्माराम पाटील हातनूर, साहेबराव पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य, महिला अध्यक्ष सरस्वती देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक PR Patil, Sudhir Chavan, Anmol Patil, Sunil Dalvi, Sharad Pawar, Nitin Shinde, Sushant Kadam यांच्यासह मराठा स्वराज्य संघ महाराष्ट्राचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आरक्षण 1996 पासून हा प्रकार चालू आहे. मराठा आरक्षण मागण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि हा ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे. यासाठी अनेक लोकांनी बळीसुद्धा दिलेला आहे. 50भर लोक आतापर्यंत बळी गेलेले आहेत. 57 मोर्चे झाले, अनेक लोकांची देशोधडी लागलेत आमचे लोक, पण सरकार डोळं उघडायला तयार नाही. प्रश्न असा आहे की आता मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतोय. ज्यावेळा मराठा आरक्षण लागू केलं त्यावेळा भाजपने RSSने आरक्षण आमचं घालवलं. आता परत काल 1 ऑगस्टला परवा दिवशी अप्पर पोलीस महासंचालक राज्य महाराष्ट्र राज्य यांनी निर्णय दिला की मराठ्यांना पोलीस भरतीमध्ये स्थान नाही म्हणून त्यांना घेता येणार नाही, नोकर भरती करता येणार नाही. हा मराठ्यावर अन्याय. त्याप्रमाणे कुणबी दाखलेही द्यायला तयार नाहीत, कुणबी दाखले द्यायला तयार नाहीत. आमचं प्रशासनाला सांगणं आहे, कुणबी दाखले द्यायला सुरुवात करा, अन्यथा तुमचे 2 नंबरचे जे काही चालले बरेच प्रकार त्याविरुद्ध आवाज उठवावा मला लागेल आणि तुमच्यावर कारवाई करावं लागेल. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी 2 नंबरचे तुमचं चालू आहे ते बंद पाडू, जे भ्रष्टाचार चालू आहे तो बंद पाडायचं काम आम्ही करू. मराठ्यांचे कुणबी दाखले द्या आणि जर तुम्ही कुणबी नाही दाखले दिले तर तुमच्या विरोधात आम्हाला योग्य त्या न्यायालयात केसेस दाखल करावे लागतील. एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. कारण तुमच्या प्रॉपर्ट्या कशा आल्या, तुमच्या प्रॉपर्ट्या कुठं कुठं आहेत, कुठं कुठं काय काय मिळवत आहे आणि तुमच्या चैन्या कशा चालल्यात हेही आम्ही मराठा स्वराज संघाचे कार्यकर्ते बघतील. त्यामुळे कुणबीचे दाखले द्या. ज्यावेळा तुमच्यावर केसेस दाखल होईल त्यावेळा तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब वाचवायला येणार नाही, आम्हीच आहे शेवटी. तर त्यामुळे कुणबीचे दाखले द्या. सखे सोयरीचा आदेश काढावा देवेंद्र फडणवीस साहेब, नाही तुम्हाला दिला तोच विधानसभेला देणार, एवढं लक्षात घ्या.